हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी महाराष्ट्रीयन स्पेशल पौष्टिक चविष्ट खमंग आणि खुसखुशीत थालीपीठाची भाजणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन किंवा घंटी येते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. थालीपीठाची भाजणी बनवण्यासाठी इथे मी चार वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि या एकाच वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. एक वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी भरून नाचणी, एक वाटी भरून बाजरी, एक वाटी भरून गहू आणि एक वाटी मका घेतलेली आहे. सहा प्रकारचे धान्य घेतलेले आहे. यामध्ये एक वाटी भरून चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी ही तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मटकी आणि अर्धी वाटी मसूर घेतलेला आहे अख्खा, अर्धी वाटी चवळी आणि अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत, अर्धी वाटी वाटाणासुद्धा घेतलेला आहे. डाळी आणि कडधान्यांचे एकूण आठ प्रकार घेतलेले आहेत. थालीपीठ खमंग खुसखुशीत होण्यासाठी एक वाटी भरून पोहे, अर्धी वाटी धने, पाव वाटी जिरं घेतलेलं आहे, तीन चमचे जिरं असेल हे तीन चमचे भरून, एक ते दीड चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. कढई सुरुवातीला चांगली तापून घ्यायची आहे अगोदरच. सुरुवातीला आपण ज्वारी भाजायला घेतलेली आहे. एकसारखं हलवत ज्वारी हलक्याशा गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. कोणतंच धान्य किंवा कडधान्य खूपच खमंग लाल किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, नाहीतर पिठाला नंतर चिकटपणा राहत नाही आणि त्यामुळे थालीपीठं चांगली थापली जात नाही. त्यामुळे खूप भाजायचं नाही, फक्त हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आणि हलकासा सुगंध येईपर्यंत भाजायचे आहेत. ज्वारी आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता मका सुद्धा हलक्याशा रंगावर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मी सगळं धान्यातील प्रकार जे आहेत ते वाटी भरून घेतलेले आहेत. ज्वारी सगळ्या साहित्यापेक्षा जास्त घेतली आहे, म्हणजे चार वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि बाकीचं साहित्य एक एक वाटी भरून घेतलेलं आहे. एकूण आठ वाट्या धान्य घेतलेलं आहे आपण. ज्वारी जास्त घातल्यामुळे थालीपीठं खुसखुशीत लवचिक होतात, वातड किंवा कडक होत नाही, त्यामुळे ज्वारी थोडी जास्त घालायची. गहूसुद्धा थोडेसे फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. धान्य भाजताना खूप लाल नाही करायचं. गहूसुद्धा आपले व्यवस्थित भाजत आलेले आहेत आणि आता बाजरीसुद्धा आपल्याला अशीच थोडीशी भाजून घ्यायची.
बाजरी थोडीशी भाजायला सुरुवात झाली की यातच नाचणी घालायची आहे. सारख्या आकाराची धान्य आता दोन ते तीन प्रमाणात एकत्रच भाजायचे आहेत, म्हणजे आपलं कामसुद्धा लवकर होईल. नाचणी अगोदरच व्यवस्थित निवडून घ्यायची, साफ करून घ्यायची आहे. सगळंच धान्य व्यवस्थित निवडून आणि कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. नाचणीमुळे थोडासा थालीपीठाचा रंग डार्क येईल, पण तरीही आवर्जून घालायचे आहे. आपल्याला रंग नाही तर त्याची पौष्टिकता पाहायची आहे. फक्त कोणतंही धान्य एकसारखं हलवत मीडियम गॅसवरच भाजायचं आहे. तांदूळसुद्धा हलकासा रंग आला की लगेचच काढून घ्यायचं. मी माझ्याकडे जेवढे धान्य, कडधान्य, डाळी होत्या ते अगदी योग्य प्रमाणात घेतलेलं आहे. त्यामुळे थालीपीठाच्या भाजणीचे थालीपीठं खूप रुचकर आणि पौष्टिक होतात. धान्य भाजून झालेली आहेत. आता डाळी आणि कडधान्य भाजायला घ्यायचे आहेत. चणा डाळ आणि तूर डाळ एकत्र छान भाजून घ्यायचं आहे. चणा डाळीमध्ये तुम्ही अर्धी चणा डाळ आणि अर्धे हरभरे घेतले तरी चालतील. चणा डाळ आणि तूर डाळ व्यवस्थित भाजत आलेले आहेत. मी लाल चवळी घेतलेली आहे. तुमच्याकडे सफेद चवळी असतील तर त्या घ्या, माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी लाल चवळी घेतलेल्या आहेत. आणि त्यातच मसूरसुद्धा घालून एकत्रच भाजून घ्यायचे आहेत. मसूरऐवजी मसूरची डाळ घेतली तरी चालते. भाजणीमध्ये अर्धे कडधान्य तरी सालीसहितच अख्खे घालावेत. मसूर आणि लाल चवळीसुद्धा छान भाजत आलेले आहेत. आणि आता मूग आणि मटकी एकत्रच भाजायला घ्यायची आहे. सारख्या आकाराच्या गोष्टी एकत्रित छान भाजल्या जातात आणि आपला वेळही वाचतो. डाळी आणि कडधान्यांमध्ये जे तुमच्याकडे नसतील ते स्किप केले तरी चालतील. अख्खे मूग आणि मुगाची डाळ यांचं प्रमाण अर्ध अर्ध घेतलं तरी चालतं, किंवा एक वाटी मुगाची डाळ आणि मुगाची डाळ नसेल तर एक वाटी अख्खे मूग घाला. यामध्ये असली तर सालीसहित उडदाची डाळसुद्धा आवर्जून घाला. वाटाणेसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. माझ्याकडे हिरवे वाटाणे नव्हते म्हणून मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत.
चणा डाळ सोडली तर मी बाकी सगळं साहित्य अर्धी अर्धी वाटी या प्रमाणात घेतलेलं आहे. मुगाची डाळ जराशी भाजून घ्यायची आहे, नाजूक असते आणि इतक्या वेळात आपली कढईसुद्धा खूप तापली जाते, त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची. आता स्लो गॅसवरच आपल्याला धने, जिरे आणि मेथी फक्त चांगली गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खूप नाही भाजायचं, गरम झालं की लगेचच काढून घ्यायचं आहे. या तीन गोष्टी पिठामध्ये चांगल्या एकजीव होतात, त्यामुळे आत्ताच घालायच्या असतात. थालीपीठं बनवताना नंतर धने आणि जिरे वापरण्याची गरज पडत नाही. पोहेसुद्धा चांगले कुरकुरीत करून घेतलेले आहेत. आमच्याकडे ज्वारीच्या हुरड्याच्या थालीपीठं खूपच जास्त प्रमाणात केली जायची, परंतु हुरडा आता सहजासहजी उपलब्ध होत नाही, परंतु त्याची चव खूपच छान होती. भाजल्यानंतर सगळं धान्य कॉटनच्या कपड्यावर पसरून थंड करून चक्कीवरून एकदम अशा पद्धतीने बारीक दळून आणायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप खमंग सुगंधित आणि थालीपीठाची अशी भाजणी आपली तयार झालेली आहे. याची वेगवेगळी थालीपीठं आपण यापुढे लवकरच बनवणार आहोत, जी खूप पौष्टिक आणि चविष्ट असणार आहे आणि आरोग्यासाठी फायदेशीर असणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. Thank you, bye.